washim जिल्ह्यात यंदा सरासरीपेक्षा कमी पाऊस झाला. अनेक धरणांमध्ये फक्त 25% पाणीसाठा शिल्लक आहे. त्यामुळे पैनगंगा नदीवरल्या 11 बंधाऱ्याचं पाणी शहराला वळवण्यात येणार आहे. या पाणी वळवण्याला आता विरोध होताना दिसतोय. त्यामुळे येत्या काळात पाण्याचा प्रश्न आणखी चिघळण्याची चिन्ह दिसत आहेत.
राज्यातल्या धरणांमधली परिस्थिती चांगली असली तरी washim जिल्ह्यात मात्र धरणांमध्ये पाणीसाठा केवळ 25% आहे. हा पाणीसाठा पुढले 8 महिने पुरणार नाहीये. त्यामुळे पैनगंगा नदीवर बांधण्यात आलेल्या 11 बंधाऱ्यांमधील पाणी washim शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या एकबुर्जी धरणात वळवण्याचे प्रयत्न शासन स्तरावर सुरू आहेत. मात्र याला शेतकऱ्यांनी तीव्र विरोध केलाय.
सरकारला एक अशी विनंती आहे की शेतकऱ्याचा सुद्धा यांनी विचार केला पाहिजे आणि बॅरेजमधून पाणी नेण्या अगोदर शेतकऱ्याच्या मागण्या काय आहेत, शेतकऱ्यांनी त्यांचं म्हणणं काय आहे हे जाणून घेऊनच पुढचे निर्णय घेतले पाहिजे.
शेतकऱ्यांच्या फायद्यासाठीच पैनगंगा नदीवर हे बंधारे बांधण्यात आलेत. त्यामुळे आमच्या हक्काचं पाणी देणार नसल्याचं निवेदन शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलंय.
हे जर पाणी जर पिण्याकरता शहराच्या ठिकाणी जर पळवलं तर शेतकरी आत्महत्या केल्याशिवाय शेतकऱ्याजवळ दुसरा पर्याय राहणार नाही. म्हणून सर्व बॅरेजेस लाभार्थी शेतकरी सर्व आंदोलन करत आहेत.
पैनगंगा नदीवरील पाणी वळवण्याच्या आराखड्याला मुख्यमंत्र्यांनी मंजुरी दिली आहे, तर त्यासाठी 7 कोटी रुपये खर्च केले जाणार आहेत. त्यामुळे याला कुणीही विरोध करू नये असं आवाहन प्रशासनानं केलंय.
यावर्षी अशी परिस्थिती निर्माण झाली म्हणूनच शहराला पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे अशा प्रकारचा निर्णय शासन घेत आहे, म्हणून त्यांनी सुद्धा याच्यामध्ये सकारात्मक भूमिका घ्यावी असे बॅरेजवरच्या सर्व शेतकऱ्यांना मी या निमित्तानं विनंती करतो.
कमी पर्जन्यमान आणि पाणी पुरवठ्याच्या प्रश्नाबरोबरच शेतकऱ्यांना रब्बी हंगामाची चिंता आहे. त्यातच पाणी वळवण्याच्या निर्णयानं शेतकरी संतप्त झालेत. Manoj Jaiswal, IBN Lokmat, Washim.